नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे बीड जिल्ह्याला जे हादरवून सोडणारे जे संतोष देशमुख सरपंच यांच्या खुनाची जी घटना घडली, त्या घटनेला 15 दिवस उलटून गेले तरी मुख्य आरोपीला अटक नाही. आणि त्यातच आम आदमी पक्षाच्या नेत्या अंजली दमानिया यांनी ह्या प्रकरणात उडी घेतली. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे, त्याच विषयी आज चर्चा आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील, नवनवीन व्हिडिओ येतील आपल्याला. तर त्यासाठी पुन्हा एकदा विनंती आपल्याला की चॅनल सबस्क्राईब करावा. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की बीड जिल्हा हा गुन्हेगारांचा अड्डा बनलेला आहे. दिवसा ढवळ्या फायरिंग होते, वाढदिवसा दिवशी फायरिंग होते, पोलिसांदेखत फायरिंग होते. पोलीस बीड जिल्ह्यामध्ये काही करू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बीड जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक यांची तडकाफडकी या ठिकाणाहून बदली करण्यात आली. याचबरोबर नवीन पोलीस अधीक्षक जे कावत म्हणून आलेले आहेत, हे दबंग अधिकारी आहेत की काय काम करतेत का नाही ते देखील महत्वाचं आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुख हत्याकांड जे झालं, हे हत्याकांड भयान असं क्रूर पद्धतीने संतोष देशमुखांना मारण्यात आलं. अगोदर अपहरण केलं, त्यानंतर त्यांना मारहाण झाली, मारून टाकण्यात आलं, खंडणीच प्रकरण घडलं. म्हणजे बीड जिल्हा असा गुन्हेगारी मुक्त नाही, गुन्हेगारांचा वावर हा भयानक या जिल्ह्यामध्ये आहे. आणि याच्या महाराष्ट्रभर जोरदार अशा चर्चा आहेत, जोरदार बातम्या आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, संसदेमध्ये विधानसभेमध्ये याविषयी आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलं. तसंच बीडचे जे आमदार आहेत क्षीरसागर यांनी देखील हे प्रकरण लावून धरलं. त्याचबरोबर नमिता मुंदडा यांनी हे प्रकरण लावून धरलं. असे बीडचे जे 6 आमदार आहेत त्यापैकी 5 आमदारांनी हे प्रकरण जोरदार लावून धरलं, तरी देखील कारवाई झाली नाही. म्हणून आता ज्या आम आदमी पक्षाच्या ज्या नेत्या आहेत अंजली दमानिया, अंजली दमानिया यांनी या प्रकरणामध्ये उडी घेतलेली आहे. त्यांनी काल ट्विट केलं, त्यांनी काल माहिती पोलीस अधीक्षकांना पाठवला, व्हिडिओ पाठवला एक की दिवसा ढवळ्या फायरिंग केलं जातंय, पोलिसांदेखत फायरिंग केलं जातंय, तरी देखील कारवाई नाही. त्यांच्या ट्विट नंतर मात्र फायरिंग करणाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि अंजली दमानिया यांनी प्रमुख मागणी अशी केलेली आहे की या प्रकरणामध्ये जो मास्टर माइंड आहे, आता बघा आपण पाहिलं की सगळेजण वाल्मिक कराड याचं नाव घेतात, वाल्मिक कराड वाल्मिक कराड. तर वाल्मिक कराड हे कोण? वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचा राईट हँड समजला जातो, अतिशय जवळचा आणि निकटवर्ती समजले जातात. वाल्मिक कराड हे परळी नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. परळी शहराचा नगरपालिकेचा जो कारभार आहे तो सगळा कारभार हा वाल्मिक कराडच पाहतात. म्हणजे धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही या वाल्मिक कराड शिवाय. असे वाल्मिक कराड सरपंच संतोष देशमुख खून खटल्याचा प्रमुख सूत्रधार आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, बीड जिल्ह्याला माहिती आहे, परंतु त्यांच्यावरती कारवाई करणं हे पोलीस विभागाला देखील शक्य नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे पोलीस विभाग देखील घाबरतोय की याच्यावरती कारवाई करावी तर आपल्यावरच काहीतरी कारवाई होईल, म्हणून पोलीस प्रशासन देखील घाबरतोय. त्यातच बीडचे जे जुने SP होते त्यांना तात्काळ पदावरून हटवण्यात आले, नवीन SPची या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. आता नवीन SPच्या समोर देखील फार मोठे अशी प्रकरण आहेत, परंतु अंजली दमानिया यांनी देखील सांगितलेलं आहे की या पुण्याचा मेन जो सूत्रधार आहे त्या सूत्रधारावरती गुन्हा दाखल करून अटक केली पाहिजे. त्यांच्यावरती फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे, अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे. ह्यातले जे मेन आहेत ते बाजूला राहिलेले आहेत. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा, त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला काढावं, अशी देखील अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील फक्त सांगितलेलं आहे की याच्यात जो कोणी दोषी असेल त्याला सोडणार नाही, फक्त एवढंच मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि पोलीस प्रशासन कारवाई करेल एवढंच सांगितलेलं आहे. परंतु बीड जिल्ह्याचे जे आमदार आहेत, जे 5 आमदार आहेत धनंजय मुंडे यांच्या विरोधातले काय बाजूचे काय, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे देखील आमदार म्हणजे सुरेश धस असतील किंवा अजून कोणी असेल, प्रकाश सोळंकी असतील, अजित पवार गटाचे आमदार, हे सगळेजण धनंजय मुंडे यांच्यावर तुटून पडलेले आहेत. परंतु तरी देखील कारवाई केली जात नाही. म्हणजे याचा अर्थ की धनंजय मुंडे यांचं जे वजन आहे, यांचं जे वर्चस्व आहे हे फार मोठं आहे या जिल्ह्यामध्ये आणि मंत्रिमंडळामध्ये देखील त्यांचं खूप मोठं वजन आहे असं एकंदरीत दिसून येतंय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे <clears throat> Beed जिल्ह्याचं एक भलं मोठं असं प्रस्थ निर्माण झालेलं आहे की काय असं, त्यामुळेच कारवाई होणं कठीण होऊन बसलंय की काय असं एकंदरीत सर्वसमावेशक लोकांना प्रश्न पडलाय असं एकंदरीत दिसतंय. तसंच अंजली दमानिया यांचे जे आरोप आहेत या आरोपावरनं मात्र अंजली दमानिया यांना आतापर्यंत तरी कोणी उत्तर दिलेलं नाही. परंतु जे बीड जिल्ह्यामध्ये जे दहशतीचं वातावरण आहे त्या दहशतीच्या वातावरणावरच हा त्यांनी प्रहार केलेला आहे. तसंच शेजारच्या परभणी जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जे शस्त्र परवाने आहेत याच्यावरती देखील अंजली दमानिया यांनी बोट ठेवलेला आहे. शेजारच्या जिल्ह्यामध्ये 232 शस्त्रधारक आहेत, तसंच त्याच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये 300 आहेत, परंतु बीड जिल्ह्यामध्येच 1221 शस्त्रधारक आहेत. ही देखील बाब गंभीर आहे. आणि एवढे शस्त्र देण्याचं कारण काय, एवढे शस्त्र कोणाच्या आशीर्वादाने दिले, हे देखील अंजली दमानिया यांनी सांगितलेलं आहे. आणि अंजली दमानिया यांचा रोख हा धनंजय मुंडे यांच्याकडेच आहे, यांच्या आशीर्वादानेच हे सगळं झालेलं आहे असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. परंतु आता येणाऱ्या काळातच आपल्याला कळेल की पुढं काय होईल. सध्या तरी चित्र असंच दिसतंय की धनंजय मुंडे आणि वाल्मिकी कराड यांचा मात्र दबदबा बीड जिल्ह्यामध्ये कायम आहे आणि तो दबदबा नवीन आलेला SP देखील मोडून काढू शकत नाही असंच एकंदरीत दिसतंय. जोपर्यंत धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळामध्ये आहेत तोपर्यंत त्यांचा वरदहस्त हा असाच राहील, एकंदरीत असं चित्र आहे. मग ते त्याच्या विरोधात अंजली दमानिया असो किंवा सत्ताधारी आमदार असो किंवा विरोधातले आमदार असो, हे कोणीच काय करू शकत नाही की काय, असं एकंदरीत बीड जिल्ह्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. तर अंजली दमानिया या त्यांनी असं सांगितलं होतं की आपण त्या वाल्मिक कराडला नाही अटक झाली तर मी स्वतः बीड जिल्ह्यामध्ये जाईन आणि आंदोलनामध्ये उतरन असंही सांगितलं होतं. तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेलच परिस्थिती काय होईल ती. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.